मिरजेतील प्रभाग 20 मधील कोल्हापूर चाळ सावित्रीबाई फुले वसाहत येथील गेट नंबर 1 येथे कोणतीही पूर्वसूचना न देता, पर्यायी रस्ता न देता या ठिकाणी असणारा रेल्वे गेट बंद करण्यात आला आहे. येथील शाळकरी मुले मुली, महिला, हॉस्पिटल व इतर कामासाठी जाता येत नसल्याने स्थानिक नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. हे रेल्वे गेट तत्काळ उघडून द्यावे यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक RK Yadav यांच्याकडे मागणी करण्यात आली. मध्य रेल्वे महाव्यवस्थापक RK Yadav हे समस्या जाणून न घेता वाहनातून जात असताना योगेंद्र थोरात यांनी त्यांना थांबवले. त्यानंतर महाव्यवस्थापक RK Yadav यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि शिष्टमंडळ यांची भेट घेऊन याबाबत बैठक लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदुबाई दुबे यांच्यासह रेल्वे अधिकारी मिरज जंक्शनच्या परीक्षण दौऱ्यावर आले होते. तसेच नागरिकांनी रेल्वे स्थानक आवारातच धरणे आंदोलन करण्यात आले.
आज रेल्वे विभागाचे जनरल मॅनेजर GM साहेब आले होते. माननीय नामदार खाडेसाहेब यांनी 5 तारखेला पुण्यामध्ये मीटिंगमध्ये गेट क्रमांक 1 सावित्रीबाई फुले वसाहत येथील लोकांची जी सुविधा होती ती रेल्वे मंत्र्यांपुढे मांडली होती. त्यावर उपाय काढण्यासाठी खाली आदेशच आले होते. मात्र इथलं डिम्म प्रशासन कुठलंच काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे. आज 2000 लोकं गेली वर्षभर जिथं 100 मीटरचं काम आहे, 100 मीटरचं अंतर आहे, तिथं 3 किलोमीटरनं येत आहे. हायकोर्टाचे आदेश आहेत असं सांगतायत गेट बंद करायचे, पण हायकोर्टाच्या आदेशामध्ये तुम्ही पर्यायी रस्ता जसं आत्ता आहे तशा गाड्या जातील, लोकांची असुविधा होणार नाही, यासाठी पण व्यवस्था करायचे आदेश आहेत. मात्र रेल्वे प्रशासन हुकुमशाही पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करतं. रेल्वे प्रशासन म्हणजे काय वेगळं नाही आहे, तर या लोकांचे जे टॅक्स गोळा होतात, हे गोळा होतं, त्याच्यावरच हे सगळं चालू आहे. त्यामुळं त्यांनी मेन मालक या सर्वांचे असतील तरी नागरिक आहेत आणि या नागरिकांना असुविधा होऊ नये हे प्रत्येक सरकारी विभागानं बघणे गरजेचं आहे. आज स्वतः पालकमंत्री सांगून, रेल्वे मंत्री साहेब सांगून जर हे रेल्वे विभागाची लोकं हलत नसतील तर आज आम्ही GM साहेबांना काळे झेंडे दाखवायच्या उद्देशाने इथं आलो होतो. मात्र त्यांनी आमचं निवेदन घेतलं आणि ह्याच्यावर योग्य पर्याय काढण्यासाठी हे केलं आहे. तसेच दुसरं प्रेशर टेक्निक, <clears throat> रेल्वेच्या शेजारी ज्या झोपड्या आहेत, गेली 70 वर्षे लोकं राहत आहेत, तिथं निवेदन द्यायला आल्यावर लगेच तिथं मापं घ्यायला लोकांना पाठवलेलं आहे. आम्ही स्वतःहून काढायला तयार आहे, मात्र जे नियमानं आहे तेच होईल. जबरदस्ती रेल्वेनं केली तर हे होणार नाही. त्यासाठी त्यांना आम्ही विनंती केली आहे की रेल्वे आणि इथले नागरिक यांचे कॉमन मीटिंग ठेवण्यात यावी, यातून एक चांगला पर्याय निघेल आणि लोकांनाही कळेल की आमचं कितीपर्यंत जाणार आहे. लोकं स्वतःहून काढतील, मात्र हुकुमशाहीची भाषा केली तर जमणार नाही. रेल्वेनं हे विसरू नये की मालक नागरिक आहेत आणि ते पगारी नोकर आहेत, तेव्हा ही गोष्ट त्यांनी विसरू नये.